कराड येथील कृष्णा पूल व जुना कोयना पुलावरती संरक्षक जाळी बसवा, अन्यथा बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी कृष्णा पुलावरती रास्ता रोको करणार. रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सातारा जिल्हाध्यक्ष मनोज माळी यांचा इशारा. कराड ते विद्यानगर रस्त्यावर कृष्णा नदीवर दोन पूल आहेत. या पुलावरून नदीपात्रात उडी मारून आत्महत्या करण्याचे प्रमाण वाढलेले आहे. महिला व मुलींना पुलाच्या कठड्यावर सहज चढता येत असल्याने महिला व मुली पुलाच्या कठड्यावरून नदीमध्ये उडी मारून जीवन संपवत आहेत. वारंवार अशा घटना घडत असल्याने कृष्णा पूल सुसाईड पॉईंट ठरला आहे. तसेच अनेक नागरिक पुलावरून प्लास्टिक पिशव्यासह निर्माल्य टाकत असल्याने कृष्णा नदीचे प्रदूषणात वाढ होत आहे. तरी याबाबत प्रशासनाने गंभीर लक्ष देऊन कृष्णा व जुना कोयना पुलाच्या दोन्ही बाजूला संरक्षण जाळ्या बसवण्यात याव्यात, जेणेकरून महिला व मुली इतरांना आत्महत्या करण्यासाठी अडथळा निर्माण होईल. प्रशासनाने यावर तात्काळ कारवाई केली नाही तर दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी कृष्णा नदी पुलावरती रास्ता रोको करण्यात येईल, असा इशारा रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सातारा जिल्हाध्यक्ष मनोज माळी यांनी दिला आहे. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
जय शिवराय. माननीय प्रांतसाहेबांना आज रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे. मागील बरेच वर्षापासून कृष्णा अ, पुलावरती सुसाईडचं प्रमाण वाढलेलं आहे. सहज कोणी येऊन कोणीही असं उडी मारेल अशा प्रकारची ती पुलाची अवस्था आहे. अ, मुळातच हा पूल बांधताना ह्या सगळ्याचा विचार करून संरक्षक जाळ्या तिथं बसवण्यात यायला पाहावं त्याच्यामध्ये, पण कुठल्याही प्रकारचं तसं न करता P W D N H I विभाग असेल त्यांनी त्या सगळ्या गोष्टीचा न विचार करता त्यांच्या ह्या अ, निष्काळजीपणामुळं किंवा नालायकपणामुळं इथून जी अ, मागं जी सोसायटी जी झालेली आहेत त्याला जबाबदार ती लोक आहेत असं दिसून येतं. याच्यामध्ये माननीय प्रांत साहेबांना आज एक निवेदन दिले दिलेलं आहे की तात्काळ त्या सगळ्या पुलावरती संरक्षक अ, जाळ्या म्हणजे अ, तटरक्षक जे असतंय त्याप्रमाणे ते बसलं पाहिजे. कोणालाही सहज जाऊन तिथं उडी मारता येईल किंवा चढता आलं नाही पाहिजे, अशा प्रकारची अ, व्यवस्था तिथं केली पाहिजे. जर तसं नसं होत असेल तर बारा आठला सकाळी अकरा वाजता आम्ही कृष्णा नदी पुलावरती रास्ता रोको आंदोलन करणार आहे. रक्षक प्रतिष्ठान अ, माननीय अ, संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोजर यांच्या नेतृत्वाखाली तिथं आम्ही रास्ता रोको करणार आहे, असा एक अ, इशारा आम्ही ह्या प्रशासन दिला आहे याच्यात. तर इथून पुढच्या काळामध्ये आम्ही पोलीस डिपार्टमेंटसह भेटलं भेटणार आहोत. या सगळ्यांनी प्रांत साहेबांनी अतिशय तत्परतेनं अ, निवेदन स्वीकारून त्याची अंमलबजावणी करण्याकरता एक मेल, व्हॉट्सअप किंवा ज्या ज्या मार्गे त्यांना पोहोचवेल किंवा डायरेक्ट फोनद्वारे त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तात्काळ ह्या निवेदनाची दखल घेऊन तुम्ही कारवाई करावी, अन्यथा रास्ता रोको आहे. एवढं सांगतो. जय शिवराय.